Gadhinglaj तालुक्याच्या पूर्व भागातील हलकर्णी परिसरातील तेरणी हे गाव. या गावचा शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी शासनाने सत्तावीस जून एकोणीसशे एकोणनव्वद रोजी येथे लघु पाटबंधारे प्रकल्प साकारण्यासाठी मान्यता दिली. एकोणीसशे ब्याण्णव साली या प्रकल्पासाठी शासनाने सर्वेक्षण केले व एकोणीसशे पंच्याण्णव साली पन्नास लाख रुपये खर्चून हा लघु पाटबंधारे प्रकल्प या ठिकाणी बांधण्यात आला. या धरणाचा ढोबळ पाणीसाठा एकशे बावीस पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष घनफूट इतका आहे. तेरणी गावासह हलकर्णी, कवळीकट्टी, बुगडीकट्टी, चंदनकूड या पाच गावांची तहान ही धरण भागविते. या पाच गावांच्या नळ पाणी पुरवठा योजना याच धरणाच्या पाण्यावर आधारित कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. या धरणाच्या देखभाल दुरुस्तीकडे सध्या पाटबंधारे विभागाने दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. धरणाच्या भिंतीला संरक्षक म्हणून करण्यात आलेले दगडाचे पिचिंग निखळल्याचे दिसते. पिचिंगचे दगडे निखळून अस्ताव्यस्त पडले आहेत. त्यामुळे या पिचिंगची डागडुजी करण्याची गरज आहे. धरणाच्या भिंतीच्या दोन्ही बाजूला देखील झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. भिंतीवर वाढलेली मोठमोठी झाडे व त्यांची मुळे खोल गेल्याने धरणाच्या भिंतीला धोका होऊ शकतो. त्यामुळे वेळीच ही झाडे झुडपे व झाडे हटवून येथे स्वच्छता करून याची डागडुजी करण्याची गरज आहे.
धरणाच्या पात्राला पश्चिम बाजूने जोडण्यात आलेल्या ओढ्याच्या पात्रात देखील झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. हा ओढा झुडपांनीच भरून गेला आहे. झुडप्याच्या विळख्यातच हा ओढा सापडला आहे. त्यामुळे या पात्रातील झुडपे देखील हटवण्याची गरज बनली आहे. धरण परिसरात असे ठिकठिकाणी काटेरी झुडपांचा विळखा दिसून येतो. धरणाचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर या धरणाच्या देखभालीसाठी शासनाने या परिसरातच इमारत बांधलेली आहे. सध्या या इमारतीची देखभाली अभावी मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. या इमारतीची दारे व खिडक्या मोडकळीस आल्या आहेत. झाडाझुडपांच्या विळख्यात ही इमारत सापडली आहे. लाखो रुपये खर्च करून बांधलेली ही इमारत देखभाली अभावी बेवारस स्थितीत असल्याने नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. त्यामुळे या इमारतीची देखील डागडुजी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. या धरणात गाळ देखील मोठ्या प्रमाणात साठला आहे. हा गाळ काढण्याची गरज आहे. हा गाळ काढल्यास पाणीसाठा वाढण्यास मदत होईल. त्यामुळे या धरणाच्या देखभाल व दुरुस्तीकडे पाटबंधारे विभाग लक्ष देणार का, अशी विचारणा ग्रामस्थांसह शेतकरी करत आहेत. जी बी न्यूजसाठी संतोष नाईक, Gadhinglaj.